एक नंबर माल है, सोना अरे सोना.
नमस्कार, मी कृषी बिंदू प्रतिनिधी राम सुकाळकर. आज देवगाव या परिसरामध्ये आलो आहे. प्रथमतः प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत, दादांची ओळख करून घेऊयात. त्याला आपलं नाव सांगा.
सकारी कारभारी गायकवाड.
राहणार?
देवगाव.
तालुका?
नेवासा.
जिल्हा अहिल्यानगर.
आलेला.
बरोबर. तर दादा, आपल्या समोर ही कांदा चाळ दिसते. हे कोणतं बियाणं होतं?
हे आपलं सूरज.
कृषी बिंदू कंपनीचं?
हा.
सूरज. कुठून खरेदी केलं होतं बियाणं आपण?
आपल्या गावातूनच, आपल्या पुतण्या कोणाच.
म्हणजे दुकानचं नाव?
गुरुकृपा.
गायकवाड साहेबांकडून.
गायकवाड साहेब.
कस काय वाटली व्हरायटी तुम्हाला?
व्हरायटी आता पहा ना तुम्ही, आताच भुसरं फोडलं आता.
दुसरं फोडले.
हा, दिसतो का त्याच्यात कांदा काही खराब बिराब आहे?
खराब तर दिसतच नाही. किती दिवस झाले बरं सर चाला करून चाळमध्ये?
7 महिने.
समजा आज तारीख किती आहे? समजा ही चाळ फोडली आपण, आजच फोडली ना चाळ?
आज आता 9 तारीख, 10वा महिना.
9 ऑक्टोबर 2025.
25, हा.
बरोबर. म्हणजे आपल्याला 6, 7, 6, 6.5 महिने झाले.
हा.
कांदा, बरोबर. ठीक आहे, काही अडचण नाही. 7 महिने झाले. बस. कसं काय वाटलं एकंदरीत तुम्हाला कलर वगैरे?
कलर अजून बी त्याचं पहिल्यापासून जसं आहे तसंच कलर.
तसंच कलर.
हा.
एकंदरीत काय सांगू इच्छिता तुम्ही कांद्याबद्दल? पत्ती कशी काय काय?
पत्ती सुद्धा दिसते तुम्ही आता कोणती पत्ती खोला दिसत काजळी त्याला.
बरोबर, काजळी वगैरे नाही तुम्हाला नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि कलर बी आहे तसाच टिकून आहे.
हा.
बरोबर.
जसं काढला तसंच कलर.
तर सरासरी तुम्ही 4 किलो बियाणं आणलं होतं, तर त्यामध्ये आपली लागवड किती झाली?
आम्ही 1.5 एकर लावलं बरं का. बाकीचं रोप आम्ही जवळजवळ 1 एकराचं विकून टाकलो.
मग 4 किलो मध्ये तुम्ही किती लावले?
समजा सगळे 2.5 एकर लागण झाली.
4 किलो मध्ये?
4 किलो मध्ये.
जर्मिनेशन एकदम चांगल्या प्रकारे.
आम्ही घरी 1.5 एकर लावलं आणि 1 एकराचं रोप विकून टाकलं.
जर्मिनेशन एकदम तुम्हाला 100% जर्मिनेशन झालंय.
हा.
बरोबर. तर काही रोपाला मारबीर काही जाणवली होती कशी काही?
नाही, उगा काहीतरी पिवळपणा आला तर आम्ही फवारणी नीट केलं.
आता ते थोडंफार वातावरणामुळे होत असतं थोडंफार. पण विषय असा का कांदा आतापर्यंत समजा तुम्ही आता चाळ फोडली, तुम्हाला असं काही वाटतं का खराब झालेला आहे का काय?
नाही ना, तर दिसतो का आता बाकीचे तुम्ही
नाही, आम्ही आहे बघतोय, पण तुम्हाला एकंदरीत तुम्हाला वाटलं
नाही ना, मग आम्हाला बी सुद्धा आम्ही पहिली एक चाळ फोडली होती ना, जवळजवळ 14 टनाची.
बरोबर.
त्याच्यात 2 क्विंटल कांदा खराब निघाला. हा.
तर तुम्हाला उत्पन्न किती निघलं सरासरी एकरी?
एकरी आता आमच्या 0.75 एकराचे तुकडे होते. 0.75 एकरात 14 टन माल आम्ही टेलरच मोजून आणून भरले होते.
हा हा म्हणजे सरासरी 28.
असे. 1.5 एकरात 28.
1.5 एकरात 28. म्हणजे तुमचा उत्पन्न हे चांगलं या ठिकाणी आलेलं आहे आपलं, बरोबर. निश्चितच निश्चितच मामा, आपला सूरज हा कंपनी, सूरज कृषी बिंदूच व्हरायटी आहे, एकदम जबरदस्त व्हरायटी
हा. पहा ना तुम्ही आता पत्ती काढली तुम्ही, दिसते
पत्ती बी पत्ती निघली तरी कलर बघू शकता आपण, बरोबर.
दिसते.
निश्चितच.
काजळी आहे की त्याला.
एकदम असा एकदम जबरदस्त व्हरायटी आहे सूरज आहे, कृषी बिंदूची. सूरज कंपनी, बरोबर. तर बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
म्हणजे सूरज कंपनी, कृषी कंपनी सूरज ही व्हरायटी लावायला पाहिजे की नाही लावायला?
मग आम्ही आता मागच्या वर्षापासून अनुभव आल्यामुळे आम्ही आमच्या गावात बरेचसे.
बरोबर.
हा.
पाहुणे रावळे यांना सगळं सांगितलं.
सगळ्याला.
बरोबर. निश्चितच तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहेच ना, मग माल आपला खराबच नाही ना.
हा, हा.
ज्या माल निम्मा 50% जर खराब झाला तर आपण समाधान नाही राहणार.
बरोबर बरोबर. म्हणजे माल पाहता किंवा तुम्हाला टनेचा आवरेज बघता आणि एकदम क्वालिटी असं सुपरदस्त माल तुमचा, त्याच्यामुळे तुम्ही समाधानी आहात.
आहे.
निश्चितच तुम्हाला फायदा झाला. तसं तर शेतकऱ्यांनाही फायदा होण्यासाठी आपला एक मोबाईल नंबर सांगा.
9689 93 8187.
तर आता.